आमच्या कोकणामध्ये संपूर्ण समुद्रकिनारी मासेमारी व्यवसाय करणारा हा एक समाज आहे, ज्याच्यामध्ये खारवी म्हणतात, दालदी म्हणतात, मुस्लिम समाज आहेत, भोई आहेत. आणि म्हणून जो कोणी मासेमारी करणारा व्यावसायिक असेल त्याच्या घराखालच्या जमिनी ह्या त्यांच्या नावावर नाहीत, अजिबात नाहीत. 2009 साली पहिल्यांदा आपण नॅशनल फेस्टिवल त्या ठिकाणी इथं भरवला आणि त्यावेळेला आदरणीय केंद्रीय मंत्री पवारसाहेब आले होते, पृथ्वीराजजी चव्हाण त्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि मी त्यावेळेला मत्स्य विकास राज्यमंत्री होतो. आणि त्यावेळेला आम्ही एक निर्णय केला की त्यांच्या घराखालच्या सगळ्या जमिनी, बावनकुळे साहेब जरा प्लीज, त्या मच्छीमार लोकांच्या घराखालच्या जमिनी ह्या त्यांच्या नावावर नाहीत. ते टॅक्स त्यांच्याकडून प्रॉपर्टी टॅक्स घेतला जायचा, परंतु त्या सगळ्या जमिनी त्या सरकारी मालकीच्या गावठाणातल्या जमिनी होत्या, कोळीवाड्यातल्या, आणि म्हणून त्या त्यांच्या जमिनी नावावर व्हाव्या याकरता आपण जवळजवळ 10 वर्ष संघर्ष केला. त्याची सुरुवात झाली. काही ठिकाणच्या जमिनी त्यांच्या नावावर व्हायला लागल्यात आणि आपल्याला माहीत आहे की त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण असेल, त्यांना कर्ज काढायचं असेल तर बँकेकडे दागिने ठेवून त्यांना कर्ज काढावे लागतं. स्थावर मालमत्ता म्हणजे जमीन जागा त्यांची नाही, त्यांची घरदारच तिथे आहेत, पण घरासमोर एवढं छोटंसं सुद्धा अंगण नाही, कारण सर्वांचीच लोकसंख्या वाढली, त्याबरोबर त्यांची लोकसंख्या वाढली, पण समुद्राच्या किनारी त्यांना जागा कुठली वाढणार? आणि ते जन्माला तिथेच येतात, लहानाचे मोठे तिथेच होतात आणि त्यांचा शेवट सुद्धा तिथेच होतो. आणि म्हणून अशा लोकांच्या नावावर जमिनी नाहीत, त्याचा स्पेशल ड्राईव्ह सुरू आहे. पण ज्या पद्धतीनं आता तुम्ही हे विधेयक आणलं राजुरा वगैरे ह्या भागाकरता, मी म्हणून बोलायला उभा आहे, अशाच पद्धतीचं एक विधेयक आणून मच्छीमार बांधव खाडी किनारी किंवा समुद्र किनारी दोन्ही ठिकाणी, या मच्छीमार बांधव हा जातपातीचा विषय नाही, खाडी किनारी किंवा समुद्र किनारी जे असतील त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या पिढ्यानपिढ्या रहिवास असलेल्या जमिनी ह्या अशाच पद्धतीनं एका कायद्याच्या फटकाऱ्याप्रमाणे त्यांच्या नावावर आपण आणाव्या याकरता म्हणून या बिलाच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करायला उभा आहे. आपल्याला विषय पटलेला दिसतोय, आपण तो जर मनामध्ये आणलं तर खरोखर या लोकांचे पिढ्यानपिढ्याचे जे काही अंधार आहे किंवा पिढ्यानपिढ्याचा जो काही त्रास आहे तो संपवण्याचं भाग्य तुम्हाला मिळेल. राजुरावाले जसं तुमचं अभिनंदन करतायत तसे एक मिनिट आम्ही सगळे कोकणचे लोक तुमचं अभिनंदन करू. आणि म्हणून हा एका जिया आधी आपल्या विधेयकाच्या माध्यमातून त्यांच्या नावावर त्यांच्या घराखालच्या जमिनी सगळ्या कराल काय?
शेखर निकम. शेखर निकम.
नाही होत. अध्यक्ष महोदय, हा निर्णय अतिशय स्वागतार्ह आहे. माझ्या मतदारसंघामध्ये पेढे आणि परशुराम ही दोन गावं आहेत. ही दोन्ही गावामध्ये एकही गुंठा जमीन त्या शेतकऱ्याच्या नावानं नाही. ही जमीन इनाम दिलेला वतनदार वतन म्हणून आहे आणि उरलेली त्याच्यावर खोत म्हणून नाव आहे. जर आपण आणि कसणारा कुळ म्हणून एका हक्कात आहे. माझी आपल्याला अशी विनम्र विनंती आहे की तीन गावं सातत्याने आंदोलन करतायत. यासंबंधी या अधिवेशनमध्ये देखील भास्कर शेठ असतील, या आधीचे आमदार असतील, यांनी देखील प्रभावीपणे मांडणी केलेली आहे. तर ह्या कायद्यामध्ये ही जी लोकं आहेत यांना ना शिक्षण घ्यायला कर्ज देता, गाडी घ्यायला नाही, शेतीला देत नाही. तर माझी या निमित्ताने आपल्याला या विधेयकाद्वारे विनंती आहे की ह्या ज्या इनाम आणि खोत असलेल्या जमिनी आहेत त्या मूळ मालकांच्या पेढे आणि परशुराम या गावातल्या लोकांच्या नावाने होण्याबाबतचा देखील कायदा आपण करावा, ही विनंती.
मनीषाताई.
अध्यक्ष महोदय, प्रथम तर मी महसूल मंत्री हे कालपासून महसूल मंत्री होत चाललेले आहेत, कारण काल एनएचा चांगला निर्णय त्यांनी घेतला आणि आज मराठवाड्यातील राजुराच्या भागातल्या गावठाणांचा निर्णय घेतला. पण सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की गेले अनेक वर्ष आम्ही ह्या विधिमंडळामध्ये प्रश्न मांडतो, लक्षवेधी मांडतो की मुंबईतील गावठणं आणि कोळीवाडे ह्यांचं सीमांकन करून त्यांना त्यांची जागा त्यांच्या नावावर करून देण्यासाठी आम्ही प्रश्न मांडतो. परंतु मंत्री महोदयाने बैठक घेऊन मुंबईतले आमची जी गावठणे आहेत आणि कोळीवाडे आहेत त्याच्या माझ्या मतदारसंघातल्या त्यांचं सीमांकन झालेलं आहे. त्याचबरोबर जे पालघर जिल्ह्यातले कोळीवाडे आहेत त्याचं पण सीमांकन झालंय. तर त्याचा लवकरात लवकर विधेयक आणून ते सुद्धा तुम्ही त्यांना न्याय द्यावा.